नमस्कार मित्रांनो, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली आठसाली लागण आहे, साधारणतः दोन महिने वयाची लागण आहे आपण. तर आपण आता सध्या वातावरणामुळं ऊसावरती तांबेरा हा रोग पडलेला आहे. तर आपण तांबेरा हा रोग काय, त्याची लक्षणे कोणती, त्याची कारणे कोणती आणि त्याच्यावर उपाय काय, यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक दिलेली आहे किंवा मग कमेंट बॉक्समध्ये पण लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या ऊसावरती बुरशीनाशकांची फवारणी करणार आहोत. तर त्यासाठी आपण कोणते बुरशीनाशक घेतलेले आहे, त्यांचं प्रमाण किती आहे आणि त्यामध्ये कंटेंट कुठले आहे आणि ते कसं घालवायचं, तर याचा डिटेलमध्ये आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर श एक फक्त शॉर्टमध्ये तुम्हाला एक तांबेरा रोगाची माहिती देतो की तांबेरा हा रोग म्हणजे काय, तर पानावरती लाल टिपके तुम्हाला इथं दिसत असतील, तर असे तपकिरी टिपके दिसतात. तर या रोगाला तांबेरा रोग म्हणतात. हा बुरशीजन्य आजार आहे आणि वातावरणामुळे होतो. तर याचे दुष्परिणाम काय होतात, तर असं लाल टिपके पडल्यामुळे इथलं हरित कण जे आहे ते मृत पावतात आणि त्याच्यामुळे अन्न बनवण्याची क्रिया स्लो होते आणि त्याच्यामुळं ऊसाचे उत्पादनामध्ये घट येते, लक्षणीय घट येते. तर हा आजार अजिबात दुष् दुर्लक्ष करण्याजोगा नाही आहे, तर उत्पन्नात घट येऊ शकते. आपल्या तुम्ही आता आपल्या ऊसावर बघू शकता, तांबेरा म्हणजे एकदम जेमतेम थोडेसे लक्षण दिसतं तरी आपण फवारणी घेत आहोत. तर याचं कारण असं आहे की आपण आधीच मारलेला चांगला, की रोग आल्यानंतर मारल्यावर काय उपयोग होणार नाही, तर त्यामुळे आपण आधीच घेतलेला चांगला. तर आपण आज कोणते औषध मारत आहोत ते तुम्हाला दाखवत आहोत. तर मित्रांनो, आज आपण मग बुरशीनाशकाची फवारणी घेत आहोत. त्यासाठी आपण आता औषध निवड केलेली आहे. तर औषध निवड करताना मित्रांनो, आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जवळजवळ नऊ ते दहा औषधांची नावं सांगितली होती. तर औषध हे महत्त्वाचं नाही, तर त्यातमध्ये कंटेंट कुठलं आहे ते महत्त्वाचं आहे. तुम्ही औषध कुठलंही घेऊ शकता की किमतीनुसार आणि याच्यानुसार तुम्ही तुम्हाला जे प परवडेल किंवा जे अवेलेबल असेल ते घ्या, पण कंटेंट महत्त्वाचं आहे. तर आपण जे कंटेंट घेतलेलं आहे, तर हे बघा, तुम्ही कंटेंट बघा, आपण कोणते कंटेंट घेतलेलं आहे. तर मित्रांनो, औषधाचं कंटेंट महत्त्वाचं आहे. कंटेंट काय आहे इथं बघा, क्लोरोपायरीफॉस पन्नास टक्के आणि सायपरमेथ्रिन पाच टक्के आहे. तर हे आंतरप्रवाही औषध आहे. आंतरप्रवाही असल्यामुळं बुरशीचा आपला पूर्णतः नायनाट होण्याची आपल्याला खात्री आहे. तर हे एक औषध आपण घेतलेलं आहे. कंटेंट महत्त्वाचं आहे. तर हे कंटेंट तुम्ही बघितलं, क्लोरोपायरीफॉस पन्नास पन्नास टक्के आणि सायपरमेथ्रिन पाच टक्के. तर हे एक औषध घेतलेलं आहे आपण. आणि अजून आपण एक दुसरं औषध घेतलेलं आहे की ज्याच्यामध्ये जर त्याचं कंटेंट बघा तुम्ही, कार्बेन्डिझिम बारा टक्के आहे याच्यात आणि मँकोझेब त्रेसष्ट टक्के आहेत. तर कंटेंट आपण लक्षात ठेवा, कार्बेन्डि कार्बेन्डिझिम बारा टक्के आणि मँकोझेब त्रेसष्ट टक्के. तर कंटेंट या कंटेंट असणारे आपण दोन्ही बुरशीनाशकांची फवारणी घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल किंवा रेटनुसार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रमाण किती त्यानुसार औषधांचं सिलेक्शन करा. तर आपण हे दोन औषध घेतलेले आहे. तर याचबरोबर आपण तसेच अजून एकोणीस एकोणीस या टॉनिकची फवारणी म्हणजे याच्यातच घेणार आहोत. पण हे सगळं करताना दोन्ही औषधं आपण सेपरेट कालवायचे आहेत. तसं एकत्र कालवल्याने काय होणार नाही दुष्परिणाम, पण चांगला रिझल्ट येण्यासाठी तुम्ही दोन्ही औषधं सेपरेट सेपरेट कालवून घ्या. आणि त्याचबरोबर या सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे याच्यात स्टिकर यूज करायला विसरू नका, कारण स्टिकर यूज केल्यानंतर काय होणार आहे तर औषध आपल्या पानावर चिटकून राहील आणि पूर्णतः त्याचं शोषण झा झाडामार्फत केलं जाईल आणि तुम्हाला रिझल्ट चांगला येईल. तर असं आजची ही फवारणी झाली. यानंतर बारा ते पंधरा दिवसांनी हीच फवारणी आपण रिपीट करायची आहे. तर दोनदा फवारणी केल्यानंतर जवळजवळ तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव टक्के निराकरण रोगाचं झालेलं दिसेल, तर अशी खात्री असते. तर आता आपण हे कालवण्याचं प्रमाण काय आहे, प्रमाण कसं घ्यायचं हे बघूया. तर मित्रांनो, आता आपण याचं प्रमाण किती घ्यायचं या, या याची याबद्दल माहिती बघत आहोत. तर आपण आता हे जे औषध घेतलेलं आहे याचं हे पाचशे एम एल आहे. तर आपण साधारणतः दोन एम एल रिकमेंड केलेलं आहे कंपनीने, एका लिटरला दोन एम एल औषध म्हणजे दोन टक्के कॉन्सन्ट्रेशनने. तर आपण तीन एम एल औषध घेणार आहोत, म्हणजे आपण तीन टक्के कॉन्सन्ट्रेशन घेणार आहोत चांगल्या रिझल्टसाठी. तर आता आपण काय केलेलं आहे, तीन टक्के कॉन्सन्ट्रेशन होण्यासाठी आपण आपलं आमचं माप हे आहे एका म्हणजे पंधरा लिटरच्या पंपाला हे माप आहे. तर आपलं हे माप आहे. तर आपण औषध धरून अकरा डबे करणार आहोत, म्हणजे आपलं तीन तीन टक्के कॉन्सन्ट्रेशन होईल. तर दोन्ही यांचं या औषधाचं पण आणि हे औषध जे आहे यांचे पण अकरा अकरा पंप अकरा अकरा डबे केलेले आहे, म्हणजे आपलं दोन्हींचं प्रमाण हे अकरा टक्के तीन टक्के कॉन्सन्ट्रेशन होणार आहे. तर दोन्ही औषधं आपण कालवताना सेपरेट याच्यामध्ये कालवणार आहोत. तसेच आपण टॉनिक म्हणून एकोणीस एकोणीस हे कालवणार आहोत, ते पण सेपरेट तीन बादल्यामध्ये तीन औषध घेऊन मग पंपात एकत्र करणार आहोत. तर याचं प्रमाण आपण लिटरला दोन हे घेतलेलं आहे, म्हणजे दोन टक्के कॉन्सन्ट्रेशननी घेतलेलं आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. तर काय करायचं आहे, पूर्ण हा डबा औषध धरून आपल्याला अकरा पंप अकरा डबे करायचे आहेत. औषध कालवताना सेफ्टी ग्लोव्ह घालणं महत्त्वाचं आहे. हे आपले आता अकरा डबे कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर हे आपण दहा डबे मोजून घेतले आहे आणि एक डबा औषध असं धरून आपले अकरा डबे दोन इंच कंप्लीट झालेले आहेत. तर आपलं तीन टक्के कॉन्सन्ट्रेशन होणार आहे. दोन्ही औषध आपण सेपरेट काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण एकोणीस एकोणीस सेपरेट काढून घेणार आहोत. साधारणतः दोन किलो घ्यायचं आहे, म्हणजे दोन टक्के कॉन्सन्ट्रेशन होईल.
हे आपलं दोन एक एक किलोचं माप आहे, तर दोन किलो घेतलेलं आहे आपण, म्हणजे दोन टक्के कॉन्सन्ट्रेशन होईल. मित्रांनो, आता आपण औषधाचे प्रमाण किती घ्यायचे, कसं कालवायचं याचं सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर आता तिन्ही आपण सेपरेट सेपरेट याच्यात कालवलेले आहे. त्यातून तिन्ही यांचा एक एक आपलं जे माप आहे त्याचं एक एक डबा घ्यायचा आहे आणि तो औषध पंपामध्ये टाकायचा आहे आणि फवारणी करायची आहे. तर आणि ही फवारणी झाल्यानंतर साधारणतः बारा ते तेरा दिवसांनी एक अजून एक फवारणी करायची, म्हणजे आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळून जाईल. तर तुम मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.